नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील दुसरा शनिवार आणि उद्या शनी प्रदोष आलेली आहे. तर हा असा योगायोग आलेला आहे. शनी प्रदोषी महादेवांना समर्पित आहे. हे व्रत महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तर बरेच जण शनी प्रदोष व्रत किंवा प्रदोषचे व्रत करत असतात. तर आपल्याला उद्या श्रावणी सोमवार आणि शनी प्रदोष असा हा खूप मोठा योगायोग आलेला आहे. उद्या आपल्याला येथे अर्पण करायचे आहे अकरा काळे उडीद. आयुष्याचं सोनं होईल, पतीची मुलाची घराची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता थोडक्यात तुम्हाला मी हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची माहिती देणार आहे. तर बघा, उद्या शनी प्रदोष आणि शनिवार आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या आयुष्यातील साडेसाती, आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी येत आहे किंवा आपल्याला साडेसातीची खूप साडेसाती मागं लागलेली आहे, म्हणजे आपल्याला कोणत्याच कामात यश येत नसेल किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल. साडेसाती म्हणजे काय, तर आपल्या मागे सतत काही ना काही का चालू असणं, आजारपण असो किंवा पैशासंदर्भात अडचणी असो, प्रगती होत नाही, वारंवार त्याच त्याच गोष्टी घडत असतील तर याला साडेसाती असं म्हटलं जातं. तर ही जी काही साडेसाती आहे ती दूर व्हावी. तसेच आपल्या आयुष्यातील काही गोष्टी आहे त्या पूर्ण होत नाही, पतीची मुलाची घराची प्रगती होत नाही, अशा ज्या काही अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्या शनी प्रदोष आहे तर सकाळी देखील तुम्ही महादेवाची पूजा करायची आहे आणि तुम्ही जर प्रदोषचे व्रत करत असाल तर संध्याकाळ तिन्ही सांजेच्या वेळी देखील तुम्हाला महादेवाची पूजा करायला जायचं आहे. पूजा करायला जाताना तुम्ही स्नान वगैरे करून पूजा करायला जायचं आहे. जसं आपण सोळा सोमवार व्रत करतो तसं आंघोळ वगैरे करून तुम्ही प्रदोषची पूजा करायला महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन शुद्ध पाण्याने पंचामृताने रुद्राभिषेक, जलाभिषेक, मधाचा अभिषेक तुम्ही तुमच्या इच्छेनुसार अभिषेक करायचा आहे. एकशे एक बेलपत्र अर्पण करायचे आहे. आपली जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि मनोभावे नमस्कार करायचा आहे, भस्म लावायचा आहे. तुम्ही प्रसाद म्हणून खडीसाखर ठेवायची आहे, पांढरे फुलं वगैरे अर्पण करून मनोभावे आपल्याला महादेवाला नमस्कार करायचा आहे. असा हा तुम्ही उद्या महादेवाची सेवा करायची आहे. त्यानंतर उद्या श्रावणी शनिवार आहे तर तुमच्या मागे साडेसाती असेल तर तुम्हाला उद्या शनी मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेलं शनिदेवाला तेल अर्पण करायचं आहे आणि तसं मारुतीचं मंदिर असेल तर रुईच्या पानाची माळ किंवा पिंपळाच्या पानाची एकवीस अकरा पानाची या दोन्हीपैकी कोणती तरी तुम्हाला एक माळ त्यांना घालायची आहे. ती माळ घालत असताना ती कलव्यामध्ये केली ते अतिउत्तम. त्याचप्रमाणे बघा तुम्ही काय करायचं आहे, त्यावर श्रीराम श्रीराम असं लिहून ती माळ इच्छापूर्ती माळ तुम्ही मारुतीला घालायचं आहे. शनी मंदिरात जात असताना आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे याबद्दलची आपण आता माहिती बघूया.
तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर अख्खे काळे उडीद असतात ते काळे उडीद आपल्याला लागणार आहे. हे उडीद तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये उपलब्ध होईल. तर हे काळे उडीद आपल्याला लागणार आहे. फक्त हे उडीद चांगले असावे, कीड लागलेले, खराब झालेले किंवा इकडे तिकडे पडलेले असे चांगले खराब उडीद न घेता चांगले उडीद घ्यायचे आहे. हे अकरा उडीद घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, अजून आपल्याला जे तेल असतं काळ्या तिळाचं ते तेल घ्यायचं आहे किंवा मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला रुईच्या पानाची माळ तयार करून घ्यायची आहे. आणि त्यासोबत तुम्ही प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा बघा शनिदेवाला खोबऱ्याची बर्फी शनी शिंगणापूरला असते ती बर्फी घ्या किंवा तुम्ही प कोणताही प्रसाद घेतला तरी चालेल. तर ह्या गोष्टी घेऊन आपल्याला शनी मंदिरात जायचं आहे. शनी मंदिरात गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, शनी मंदिरात गेल्यानंतर आपल्याला शनीला तेल अर्पण करायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे, उदबत्ती, धूप, अगरबत्ती लावायची आहे. तिथे गरजू व्यक्ती असेल तर त्यांना दान केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे शनी मंदिरात गेल्यानंतर आपण ही स सगळी पूजा करून घेतल्यानंतर जे अकरा उडीद आहे ते आपल्याला ते शनीच्या प पायथ्याशी आपल्याला अर्पण करायचे आहे. एक एक उडीद आपल्याला हा अर्पण करायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आकांक्षा आहे, मुलासंदर्भात पतीची इच्छा, घराची प्रगती होत नाही, सर्व अडचणी सांगून हे अकरा उडीद आपल्याला अकरा उडीद हे म शनिदेवाच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. असा हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुमच्या गावामध्ये जर शनी मंदिर नसेल तर तुम्ही मारुतीच्या चरणाशी देखील हा अकरा उडीद अर्पण केले तरी चालेल. मारुतीच्या मंदिरात जाताना पाणी आपल्याला शेंदूर घेऊन जायचं आहे, गुळ फुटाण्याचा नैवेद्य न्यायचा आहे, आपल्याला रुईच्या पानाची माळ घेऊन जायचं आहे. ह्या सर्व गेल्यानंतर पाणी अर्पण करून तिथं शेंदूर लावून रुईच्या पानाची माळ घालून धूप दीप अगरबत्ती ओवाळून त्यानंतर गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवून मग आपल्याला हे उडीद मारुतीच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. तिथे देखील तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. असा हा उपाय उद्या करायचा आहे. हे अकरा उडीद अर्पण करत असताना पतीची इच्छा, मुलाची इच्छा, आयुष्यातल्या अडचणी, साडेसाती दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि तुम्ही मारुतीच्या मंदिरात जर गेलात तिथे बसून हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि तुम्ही जर शनीच्या मंदिरात गेलात तर तिथं बसून तुम्ही एकशे आठ वेळा ओम शनेश्वराय नमः, ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि मग घरी यायचं आहे. तर हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. आयुष्याचं सोनं होईल, पतीची, मुलाची, घराची खूप अशी प्रगती होईल. उद्या हा असा योगायोग आहे की उद्या शनी प्रदोष आलेली आहे आणि उद्या श्रावणी दुसरा शनिवार देखील आहे. तर नक्की उद्या अर्पण करा येथे आकडा उडीद, तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, पतीची, मुलाची, घराची खूप प्रगती होईल. मुलाला शिक्षणामध्ये अडचणी येत असेल, नोकरीमध्ये येत असतील किंवा करिअरमध्ये प्रगती होत नसेल, साडेसातीचा त्रास होत असेल, शनीचा त्रास होत असेल तर ह्या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी आपल्याला श्रावणातील शनिवारी शनिदेवाची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे, ध्यान करायचं आहे. जी प्रगती होत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
तर उद्या श्रावणी दुसरा शनिवार आणि शनिप्रदोष आहे, तर हा अकरा उडीद अर्पण करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.